Hello, good morning and welcome back to the channel. तर सकाळचे सात वाजलेले आहे आणि आमची पण सुरुवात झालेली आहे. सकाळची सात वाजता आम्ही उठतो आणि त्यानंतर सगळ्यात पहिले आम्ही आमच्या बाल्कनीमध्ये बसतो आणि छान मस्त झाडांना बघतो. खूप छान वाटतं झाडांना बघितल्यावरती. आणि त्यानंतर जे तांब्याच्या भांड्यामध्ये मी रात्री पाणी भरून ठेवते ते पाणी सगळ्यात पहिले आम्ही उठल्यावरती पितो. मी पण पिते आणि विहांशला पण प्यायला देते. हा आमचा सकाळचा सगळ्यात पहिला जो आहे तो रुटीन आहे की रोज उठल्यावरती पाणी प्यायचं. त्यानंतर मी साडेसात वाजता स्वतःसाठी चहा बनवते. चहा नाही तर कॉफी. आज थोडी थंडी असल्यामुळे आज मी माझ्यासाठी कॉफी बनवलेली आहे. कॉफी बनवते आणि छानपैकी बाल्कनीमध्ये बसून कॉफीचा मस्त आस्वाद घेते. खूप छान वाटतं सकाळी सकाळी काहीतरी असं थोडंसं कॉफी नाही तर चाय पिल्याशिवाय दिवसाची सुरुवात होत नाही, असं फ्रेश फील होत नाही. आणि त्यानंतर मी घर झाडायला घेते. घर मी अख्खं घर झाडून घेते, झाडू पोछा करून घेते. मला स्वतःलाच झाडू पोछा करायला आवडतं. मी ॲक्च्युली मेड पण लावलेली होती, पण मेडच्या हातचा मला आवडत नाही, त्यामुळे मी स्वतःच करते. आणि आंघोळ केल्यानंतर मी त्यानंतर देवापाशी रांगोळी काढते, देवाची पूजा करते. छान वाटतं, अतिशय प्रसन्न वाटतं. देवाची पूजा केल्यानंतर एक पॉझिटिव्ह फील येतं, मन प्रसन्न राहतं दिवसभर. आणि मेन म्हणजे विहांशला खूप देवाची वेड आहे, त्यामुळे त्याला पण खूप आवडतं देवाची पूजा करायला. आणि त्यानंतर मी विहांशला इथे ब्रेकफास्ट करायला दिलेला आहे. तर सकाळी उठल्यावरती तो एक कप दूध पितो आणि काही पण एखादं फ्रूट खातो. आणि फ्रूट खाता खाता तो श्री स्वामी समर्थांचं तारक मंत्र पण ऐकतो. त्याला खूप आवडतं सकाळी उठल्यावरती तारक मंत्र ऐकायला. खाता खाता तो सकाळी त्याचा मॉर्निंगचं daily routine आहे की सकाळी उठल्यावरती स्वामींचं तारक मंत्र ऐकायचं. आणि ते मी विहांशला तिखट शेवळा बनवून दिलेला आहे ब्रेकफास्टला. विहांश दोन वर्षाचा आहे, पण तो आता स्वतःच्या हाताने खायला लागलेला आहे, तर त्यामुळे मला तेवढं टेन्शन नाही आहे. मी त्याला बनवून देते ब्रेकफास्टमध्ये नवीन ने रोज नेहमी नेहमी काही वेगवेगळं बनवून देते, तो खातो त्याच्या हाताने आणि मी मग माझे कामं करते. तर विहांश इथे ब्रेकफास्ट करतो आहे, तर तेवढ्या वेळात मी स्वयंपाकाची इथे तयारी करते. तर मी आज स्वयंपाकामध्ये जे आहे ते कांद्याची पात असते त्याची भाजी बनवणार आहे. तर मी तुम्हाला रेसिपी पण शेअर करते. तर मी एक ते दीड चम्मच इथे तेल घेतलेलं आहे आणि लसूण टाकून घेतलेला आहे. चार ते पाच मी लसणाच्या कळ्या घेतलेल्या, बारीक चिरून घेतलेल्या.
तर त्यानंतर मी हिरव्या मिरचीचा ठेचा इथे टाकलेला आहे. हिरवी मिरची, त्यानंतर थोडंसं जिरं लसूण आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे आणि हा मी इथे रेडीमेड बनवून घेतलेला आहे. ठेचा टाकून घेते आणि थोडासा ठेचा आपल्याला तेलामध्ये होऊ द्यायचा आहे. त्याच्यानंतर मी तिखट, थोडीशी हळद, थोडासा सब्जी मसाला इथे ॲड केलेला आहे आणि छान तेलामध्ये परतवून घेते आहे मी इकडे. आणि मीठ टाकलेलं आहे मी एका एक चम्मच मा स्वादानुसार मी मीठ टाकलेलं आहे आणि कांद्याची पात टाकून घेतलेली आहे. छान कांद्या कांद्याची जी पात आहे ती स्वच्छ धुवून काप करून तिला कट करून मी छान इथे टाकून घेतलेली आहे या मिश्रणामध्ये आणि छान मी चम्मचच्या साहाय्याने ते मिक्स करून घेतलेलं आहे. तर कांद्याची पात झाल्यानंतर आपल्याला इथे मुंगाची डाळ टाकायची आहे. मुंगाची डाळ टाकल्यानंतर ना ही भाजी अतिशय अतिशय स्वादिष्ट लागते आणि खायला पण मस्त मजा येते आणि हिवाळ्यात तर खूप बेस्ट आहे ही भाजी खायला. तर दहा ते पंधरा मिनटामध्ये थोडंसं पाणी पण टाकून घ्यायचे, त्याने काय होतं ना की डाळ शिजते छान. आणि त्यानंतर मी इकडे पोळा पण बनवून घेत आहे. भाजी होत आहे तेवढ्या वेळात मी माझ्या पोळा पण बनवून घेत आहे. तर बारा वाजेपर्यंत आमचं ऑलमोस्ट जेवण होऊन जातं. तर आता आम्ही आलेलो आहोत खाली. आमच्या सोसायटीमध्ये दत्त जयंतीचा प्रोग्राम असल्यामुळे आम्ही खाली आलेलो आहे. प्रोग्राम इथे विहांश बघा, त्याला खूप आवडतं, देवाचं खूप वेड आहे त्याला.
हंसासन गरुडासन वृषवाहन शोभे. ओम हर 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 महालावन माला.
तर दुपारचे एक वाजलेले आहेत आणि मला विहांशला झोपवायचं आहे, पण मी त्याआधी त्याला थोडंसं दमवते, त्याच्यासोबत मी फिजिकल ॲक्टिव्हिटीज खेळते, त्यामुळे काय होतं तो खूप दमतो आणि मग त्याला झोप लागते. तर हा माझा डेलीचा रुटीन आहे की एक वाजता मला विहांशसोबत एनी how खेळायचं असतं, त्याला पण वेळ द्यायचा असतो. तर दिवसभरामधला हा माझा सगळ्यात बेस्ट टाईम आहे जो मी विहांशला देते आणि त्याला पण खूप आवडतं जेव्हा मी त्याच्यासोबत खेळते.
Vihansh, I want ball. Come here. Very okay. Let's do it. Come. What side? Oh, I missed the shot. Let's do it, Vihansh.
तर संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आणि आज विचार करतोय की दत्त जयंती आहे तर मस्तपैकी गाजरचा हलवा करायचा. तर मी तुम्हाला रेसिपी शेअर करणार आहे की आम्ही कसा बनवतो. तर आई बनवणार आहेत, माझ्या सासूबाई बनवणार आहेत गाजरचा हलवा. तर आम्ही तुपामध्ये बनवतोय. तर तूप घेतलेलं आणि तूप घेतल्यानंतर छान मस्त गाजरचा किस करून घेतलेला आणि आम्ही आठ ते दहा गाजर घेतले होते आणि गाजर टाकून घेतलेले आहेत. छानपैकी तुपामध्ये आपल्याला गाजर मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. तर हिवाळ्यामध्ये ना मोस्टली गाजर खूप चांगले येतात, फ्रेश गाजर येतात आणि हिवाळ्यामध्ये खायला खूप मजा येते. गाजरचा हलवा माझा तर खूप फेवरेट आहे, आमच्या घरी सगळ्यांना खूप आवडतो गाजरचा हलवा. तर गाजर तुपामध्ये झाल्यानंतर दूध टाकून घेतलेलं आहे. तर अर्धा लिटर इथे दूध आम्ही वापरलेलं आहे. तर दुधामध्ये हे जे गाजर आहे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर बघू शकता कलर थोडासा डल झालेला आहे. तर आम्ही काय करतो ना, केसर इथे यूज करतो. केसर यूज केल्याने ना काय होतं, जो कलर आहे गाजरचा तो असा रेडिश कलर होतो. आणि त्यानंतर साखर टाकलेली आहे इथे. तर साखर जी आहे ती आम्ही दोन वाटी साखर टाकलेली आहे, कारण आमचे जे गाजर होते ते थोडे फिके होते त्यामुळे. आणि बघा मी इथे केसर टाकलेलं आहे, थोडंसं गाजरला थोडंसं लालसर कलर यायला पाहिजे त्यासाठी, कारण की गाजरचा कलर डल होता म्हणून. आणि त्यानंतर छान आपल्याला दुधामध्ये मस्तपैकी याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी सुटतं कारण दुधामध्ये टाकल्यानंतर तर आपल्याला पूर्ण हे जे दूध आहे आपल्याला आटवायचं आहे. आणि दूध आटवल्यानंतर ना आम्ही मस्त इथे काजू, बदाम, किसमिस छान मस्त, त्यानंतर विलायचीची पेस्ट करून घेतलेली आहे आणि ते सगळं मी आम्ही इथे टाकलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला इथे हे टाकायचं आहे, इलायचीची पेस्ट जी आहे ती सगळ्यात शेवटी टाकायची आहे, कारण आधी टाकल्यानंतर तो इलायचीचा जो सुगंध आहे तो चालला जातो. तर ते छान काजू बदाम टाकल्यानंतर मिक्स करून घेतलेलं आहे आम्ही इथे. आणि तुम्ही बघू शकता किती मस्त दिसतोय गाजरचा आपला हलवा. तुम्ही पण नक्की ट्राय करा ही रेसिपी. तर दहा वाजलेले आहेत आणि विहांश, आजी, बाबा आम्ही गेलेलो आहे खाली फिरायला. मस्तपैकी जेवण झाल्यानंतर आमचं daily routine आहे, आम्ही खाली फिरायला जातो. तर हा होता आजचा आपला ब्लॉग. मी अपेक्षा करते तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल भेट विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या मंडळी.